तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
खामगावमध्ये लवकरच आरटीओ कार्यालय सुरू होणार. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात नवीन आरटीओ कार्यालय सुरू होण्याच्या दृष्टीने काम अंतिम टप्प्यात आहे. नगरपालिका व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर हे कार्यालय सुरू होणार असून प्रभारी आरटीओ हेमंत खराबे यांनी 3 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी पाहणी केली. आरटीओ क्रमांक मिळाल्याने सेवा होणार सोयीस्कर. शासनाने खामगाव शहराला MH 56 हा नवीन आरटीओ क्रमांक मंजूर केला आहे. यामुळे खामगावसह 6 तालुक्यांतील नागरिकांना वाहनविषयक सेवा स्थानिक पातळीवरच उपलब्ध होतील. यापूर्वी वाहन फिटनेस सर्टिफिकेट, ड्रायव्हिंग लायसन्स आणि इतर सेवांसाठी नागरिकांना बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला जावे लागत होते, ज्यामुळे वेळ आणि पैशांचा खर्च होत होता. गुणवत्तापूर्ण सुविधा उभारण्याचा प्रयत्न सुरू. नवीन आरटीओ कार्यालय उभारण्यासाठी सर्व आवश्यक सुविधा पुरवण्याचे काम सुरू आहे. वाहन तपासणी
झाला, लायसन्सचा झाला, हा डाटा ट्रान्सफर असतो. नंतर एक DDO code असतो, जे लोक पेमेंट करतील काही काही सेवासाठी, लर्निंग लायसन्ससाठी किंवा गाडी ट्रान्सफरसाठी, रजिस्ट्रेशनसाठी म्हणा, त्यासाठी DDO code असतो ट्रेझरीमधून, GST number असतो. त्या सगळ्या गोष्टी आता इन प्रोसेस आहेत आणि लवकरात लवकर पूर्ण होऊन आपलं ऑफिस लवकरात लवकर सुरू करायचा प्रयत्न राहील.
बरं सर, याच्यामध्ये म्हणजे पूर्ण गाड्यांचे पूर्ण रजिस्ट्रेशन, परमिट वगैरे सगळे इथं होणार आहे की परमिट बुलढाण्याला भेटणार असं काही?
सगळं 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 इथेच होतं. नाही नाही नाही, सगळ्या गोष्टी इथेच होतील.
अच्छा.
बेसिक गोष्टी सगळ्या सध्या इथंच होतील.
हां हां.
ज्यामध्ये काही अडचण येतील डाटा ट्रान्सफरसाठी किंवा काही, त्या काही काही गोष्टी सध्या बुलढाणा ऑफिसला होईल, पण नंतर पूर्णच्या पूर्ण इथे ट्रान्सफर करायचा आपला प्रयत्न राहील.
नाही, पुढे म्हणजे त्यांना तर 1 किलोमीटरचा रनिंग ट्रॅप लागते ना तुम्हाला परमिट काढायचे जे असते त्यांचे ट्रेनिंग घ्यायला, म्हणजे हे टेस्टिंग घेण्यासाठी, मग इथं तर नाही आहे मग त्या केसमध्ये?
नाही नाही नाही, योग्यता प्रमाणपत्र, फिटनेस जे आहे ते तिथेच होईल सध्या.
हां हां. अच्छा.
जोपर्यंत इथे ट्रॅक होत नाही 200 मीटरचा, एक जागा आपण 200 मीटरची जागा घेतो, ट्रॅक करतो तो ट्रॅकिंगची पाहणी चालू आहे.
बरं. बरं.
आता ट्रॅक जर भेटला आपल्याला 200 मीटरचा कुठे MIDCमध्ये म्हणा किंवा एखाद्या नो लँड प्लेसमध्ये, नो मॅन प्लेसमध्ये, तिथे कोणाला बाकी पब्लिकची एंट्री राहणार नाही, अशा जागी जर आपल्याला एखादा ट्रॅक भेटला तर आपण तिथे लगेच चालू करू शकतो.
हो. सर, आपलं डेसिग्नेशन आणि
मी हेमंत खराबे, प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, अकोला आणि खामगाव.
साठी योग्य जागा शोधली जात असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान हा पर्याय विचारात घेतला जात आहे. जवळपास 1 किलोमीटर लांब अशी प्रशस्त जागा निवडण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
खामगावकरांची दीर्घकालीन मागणी पूर्णतेकडे. खामगावमध्ये आरटीओ कार्यालय सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. अखेर ही मागणी पूर्ण होत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. हे कार्यालय सुरू झाल्यास घाटाखालील 6 तालुक्यांतील नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. नवीन कार्यालयामुळे नागरिकांना होणार मोठा फायदा. हे कार्यालय सुरू झाल्यानंतर वाहन फिटनेस सर्टिफिकेटसाठी आणि ड्रायव्हिंग लायसन्ससाठी नागरिकांना इतरत्र जाण्याची आवश्यकता राहणार नाही. यामुळे खामगाव आणि परिसरातील नागरी सेवांमध्ये सुधारणा होईल. प्रभारी आरटीओ हेमंत खराबे यांनी या प्रकल्पाला अंतिम रूप देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले आहे. नवीन कार्यालयाची वाटचाल अंतिम टप्प्यात. खामगाव शहरासाठी आरटीओ कार्यालयाचे सुरू होणे हा मोठा बदल ठरणार आहे. प्रशासनाने यासाठी भक्कम पायाभूत सुविधा उभारून नागरिकांची सेवा सोयीस्कर बनवावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. JALGAON UNNATI NEWS करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी, खामगाव, बुलढाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.